नमस्कार, एम एच जी के मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील हवामानाचा सविस्तर अंदाज पाहणार आहोत. मान्सूनची सध्याची स्थिती काय आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस अपेक्षित आहे आणि पुढील चोवीस तासांत हवामानात काय बदल होतील याबद्दल आपण सविस्तर चर्चा करूया. भारतीय हवामान खात्याने I am D दिलेल्या माहितीनुसार सध्या मान्सूनची सक्रियता महाराष्ट्राच्या बहुतांश भागांमध्ये दिसून येत आहे. एक कमी दाबाचा पट्टा सध्या बंगालच्या उपसागरात तयार झाला असून त्याचा अप्रत्यक्ष परिणाम महाराष्ट्रातील मान्सूनवर होण्याची शक्यता आहे. सुरुवात करूया विदर्भापासून. पूर्व विदर्भ, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा या जिल्ह्यांमध्ये आज जुलै एकोणीस रोजी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मुसळधार सरींचीही शक्यता वर्तवण्यात आली आहे. ढगाळ वातावरण कायम राहील आणि तापमानात घट दिसून येईल. पश्चिम विदर्भ, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम येथे हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. काही तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. शेतकऱ्यांनी शेतातील पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था करावी. आता मराठवाड्याकडे वळूया. औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, नांदेड, लातूर, हिंगोली मराठवाड्यात आज हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. नांदेड वाघाळा परिसरात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो. गेल्या काही दिवसांपासून पडलेल्या पावसामुळे पिकांना जीवदान मिळाले असले तरी सततच्या पावसाने काही ठिकाणी समस्या निर्माण होऊ शकतात. बोलायचं झाल्यास पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिम घाटातील परिसरात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सोलापूर आणि अहमदनगरमध्ये हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, उत्तर महाराष्ट्रातही हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण कायम राहील. आणि आता महाराष्ट्राचा मान्सूनचा किल्ला कोकण. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर आज जुलै एकोणीस रोजी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबई आणि उपनगरातही जोरदार सरींची शक्यता आहे. सखल भागांमध्ये पाणी साचण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी काळजी घ्यावी. नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होण्याची शक्यता असल्याने नदीकिनारी राहणाऱ्या लोकांनी सतर्क राहावे. मासेमारांनी समुद्रात न जाण्याचा सल्ला देण्यात येत आहे. तापमानाबद्दल बोलायचं झाल्यास पावसाळी वातावरणामुळे बहुतांश जिल्ह्यांमध्ये तापमान सव्वीस ते तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. आर्द्रता जास्त असल्याने काही ठिकाणी उष्ण व दमट हवामानाचा अनुभव येऊ शकतो. वाऱ्याची दिशा साधारणपणे नैऋत्येकडून राहील. दृश्य शेतकऱ्यांसाठी विशेष सूचना. ज्या भागात जोरदार पाऊस अपेक्षित आहे तिथे शेतात पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी. पिकांवरील कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असल्याने योग्य उपाययोजना कराव्यात. आवश्यक असल्यास कृषी विभागाशी संपर्क साधावा. हा होता एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज. आम्ही तुम्हाला वेळोवेळी हवामानाचे अपडेट्स देत राहू. हवामान खात्याने दिलेल्या सूचनांचे पालन करा आणि सुरक्षित राहा. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेटसाठी भेटूया लवकरच. धन्यवाद.